मी गोरख आळेकर. मी राहणार srigonda, तालुका srigonda, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी आहे. मी गेली 25-30 वर्षापासून सामाजिक राजकीय या क्षेत्रामध्ये काम करत आहे. या ठिकाणी माझ्या शेती लिंबूची शेती आहे, म्हणजे लिंबू उत्पादक शेतकरी आहेत, त्यांच्या माध्यमातून माझा नगर दक्षिणमध्ये किमान 40 ते 45 हजार लोकांपर्यंत माझा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आलेला आहे. मागील 2 वर्षापूर्वी याच उन्हाळ्यामध्ये 2022 साली लिंबाला 221 रुपयाचा बाजारभावाची जी उच्चांकी मिळाली होती, त्या उच्चांकीमध्ये सर्व लिंबू उत्पादक शेतकऱ्यांचा हातभार लागला आणि याचं सगळं नियोजन खऱ्या अर्थानं आम्ही सर्व लिंबू उत्पादक शेतकऱ्यांनी केलं आणि त्याच्यामुळं 221 रुपयाचा बाजारभाव आपल्या लिंबू उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला होता. म्हणजे थोडक्यात सांगायचं असं की माझी समाजाशी नाळ पहिल्यापासून जोडलेली आहे, त्याच्यामुळं माझा चाहता वर्ग हा नगर दक्षिणमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं मला कित्येकांचे फोन येतात, मेसेज येतात की आपण नगर दक्षिणसाठी उमेदवारी करावी आणि उमेदवारी करावी म्हणून मी काम करतो अशातला भाग नाही, परंतु एक मला कामाची आवड आहे. मला उमेदवारी मिळाली तर मी काम करल, अन्यथा नाही, अशी माझी कोणतीही भूमिका या ठिकाणी नाही. पहिली गोष्ट सांगायचा विषय की शेतीसाठी पाणी महत्त्वाचं आहे आणि पाण्याची झळ आपल्याला उन्हाळ्यात जाणवते आणि पावसाळ्यात जर आपण पाहिलं की नदी नाले भरभरून दुधडी भरून वाहतात आणि हे सगळं पाणी समुद्राला मिळतं. आत्तापर्यंत प्रस्थापित राजकीय नेते मंडळींनी या पाण्याचं अडवलं पाहिजे होतं. हे पाणी जास्तीत जास्त जर पाणी आपण अडवलं असतं तर ही उन्हाळ्याचे 3 ते 4 महिने आहेत ते शेतकऱ्यांसाठी सुखाचे दिवस आले पाहिजे, यासाठी काम होणं महत्त्वाचं होतं. पण ते प्रस्थापित लोक याच्यावर काम करताना दिसत नाही, कारण प्रस्थापित लोक हे हजारो कोटी रुपये खर्च करून लोकसभेत जाण्याचा प्रयत्न करतात आणि ज्यांनी हजारो रुपये खर्च केलेत, हजारो कोटी रुपये खर्च केलेत, ते पैसे वसूल केल्याशिवाय ते आपल्या सार्वजनिक कामामध्ये लक्ष घालणार नाहीत असं माझं म्हणजे मला वाटतं. अशी आहे की भारत स्वतंत्र होण्यापूर्वीचे जे धरणे आहेत आणि भारत स्वतंत्र झाल्यानंतर धरणांची संख्या ही जर विचारात घेतली तर आज भारत स्वतंत्र धरणांची संख्या फार कमी प्रमाणात आहे. शेती भारत स्वतंत्र होण्यापूर्वीची शेती ही पडीक शेती जास्त होती. भारत स्वतंत्र झाल्यानंतर शेती वलिताखाली आली. वलिताखाली जितकं शेतीचं प्रमाण वाढलं तितकी धरणांची संख्या वाढणं गरजेचं होतं, परंतु ती धरणांची संख्या वाढली नाही. त्याच्यामुळं आज भीषण अशा संकटाला, पाणी संकटाला आपल्याला तोंड द्यावं लागत आहे. त्याच्यामुळं जितकी ओलिताखाली क्षेत्र वाढलं आहे त्याच पद्धतीनं धरणांची संख्या वाढवणं ही काळाची गरज आहे. आणि माझ्यासारखा सर्वसामान्य माणूस जर लोकसभेत गेला तर माझा दुसरा तिसरा विषय काही नसणार आहे. माझा विषय असणार आहे शेतीच्या पाण्यावर रामबाण उपाय करायचा असेल तर आपल्याला समुद्राला जाणारं पाणी जे आहे त्या पाणी आडून मोठमोठे धरणं तयार करून ते इरिगेशन प्रॉपर तयार, इरिगेशन डॅम तयार करून त्या ठिकाणी बंदिस्त पाईपलाईन धरणापासून तर थेट शेतकऱ्याच्या बांधापर्यंत बंदिस्त पाईपलाईननं पाणी आणून शेतकऱ्याला ठिबक सिंचनाद्वारे जर आपण पाणी दिलं तर माझ्या माहितीप्रमाणे भारतातला कोणताच शेतकऱ्याला पाणी मिळणार नाही अशी परिस्थिती कधीच निर्माण होणार नाही. या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्याला योग्य विचाराचा माणूस निवडून देणं काळाची गरज आहे. आज मराठा आणि ओबीसी या समाजात जो वाद चालला आहे या वादावर रामबाण उपाय काढण्याच्या पलीकडे आज प्रस्थापित लोक हा वाद कसा चिघळेल याच्यावर काम करताना दिसत आहेत. तर याच्यावर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, मराठा समाजाला ओबीसीमधून जे आरक्षणची त्यांची जी मागणी आहे ती मागणी मुळातच चुकीची आहे. ओबीसीमधून मराठा आणि कुणबी ही जात वगळून मराठा कुणबींसाठी स्पेशल मराठा समाजाचं आरक्षण हे टिकणारं आरक्षण त्यांना जर मिळालं तर मराठा आणि ओबीसीचा वाद एका मिनिटात संपुष्टात येईल. यासाठी मी येणाऱ्या कालावधीमध्ये लोकसभेत याच्यावर आवाज उठवण्याचं मी काम करेल. महिलांना गृहउद्योग निर्माण करण्याचं काम मी करेल. मी सांगणार नाही की बाबा प्रत्येक तालुक्यात मी MIDC तयार करेल. मी एक सांगेल, प्रत्येक ग्रामीण भागामध्ये आमचा शेतकऱ्याची मुलं एकत्र येऊन त्या ठिकाणी शेतीवर आधारित उद्योग व्यवसायाची तयारी करतील आणि यासाठी MIDCची आवश्यकता नाही. की जसं आज आपण पाहिलं असेल की लिंबू शेती आहे, लिंबू शेतीसाठी आपण जर सगळे तरुण एकत्र आलो तर लिंबावर आधारित उद्योग उभारणीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये आपण उभा करू शकतो. अशा पद्धतीनं शेतमालावर आधारित प्रक्रिया उद्योगाची निर्मिती करण्यासाठी प्रत्येक तालुक्यात असेल, प्रत्येक गावागावात असेल, ते करण्याचा आमचा इथून पुढच्या काळात मानस असणार आहे.
आपण आता अहमदनगर दक्षिण लोकसभा उमेदवारी करण्यासाठी इच्छुक आहात, तर आपणास ओबीसी बहुजन पार्टीने किंवा ओबीसी बहुजन पार्टीकडे आपण उमेदवारीसाठी मागणी केली होती का?
आता तसं तर ओबीसी एल्गार मेळाव्याच्या निमित्तानं ओबीसी बहुजन पार्टीचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार माननीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, त्यांची सर्व टीम यांच्यासोबत आमचा जवळचा संबंध आला होता. <clears throat> त्याच्यामुळे मी त्यांना या संदर्भात विचारविनिमय नगर दक्षिणसाठी जो उमेदवार देत आहेत तर तुम्ही एक चांगला उमेदवार द्या आणि उमेदवार देताना तो ओबीसीच्या प्रश्नाशी सातत्य ठेवणारा उमेदवार आम्हाला पाहिजे की जेणेकरून ही ओबीसीची चळवळ आहे हे सातत्याने पुढे चालली पाहिजे, ओबीसीच्या सर्वांगीण विकासासाठी तो उमेदवार झटणारा पाहिजे, असा उमेदवार आपण द्यावा. परंतु त्यांनी जे उमेदवार देताना जे काही निकष लावले त्या निकषामध्ये मी बसलो नाही आणि मला त्यांनी उमेदवारी देण्याचं टाळलं. त्यांचे निकष असे ते आर्थिक स्तर पाहून त्यांनी उमेदवार देण्याचा त्यांचा जो अजेंडा होता आणि त्या अजेंड्यामध्ये मी बसलो नाही. कारण मित्रांनो, माझी परिस्थिती, आर्थिक परिस्थिती त्या उमेदवारीच्या पात्रतेमध्ये नसल्यामुळं त्यांनी मला ती उमेदवारी दिली नाही.
आत्ता आपण पाहतो की अहमदनगर येथे जो ओबीसी महाएल्गार मेळावा झाला त्यामध्ये आपले कार्य हे उल्लेखनीय होते, हे पूर्ण अहमदनगर जिल्ह्याला माहीत आहे. मग त्या अनुषंगाने आपणास ओबीसी बहुजन पार्टीने उमेदवारीबाबत आपला विचार का केला गेला नाही?
आता विषय असा आहे की कार्य वेगळं असतं, सामाजिक कार्यकर्त्याचे कार्य करण्याची पद्धत वेगळी असते आणि जो उमेदवार असतो किंवा उमेदवार देण्याची जी त्यांची निकष असतात ते अलग असतात. कारण ज्या टायमाला एखादी पार्टीचं, एखाद्या पक्षाचं रूपांतर, ज्या पक्ष एखाद्या उमेदवाराला उमेदवार देत असतो त्या टायमाला तो प्रामुख्याने काही गोष्टींचा अभ्यास करत असतो. त्यात पहिली गोष्ट असते, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आर्थिक, तुम्ही खर्च किती करू शकता आणि त्यानुसार ती उमेदवारी डिसाईड केली जाते. त्याच्यामुळं ओबीसी बहुजन आघाडीच्या निकषामध्ये मी बसलो नाही आणि मला त्यांनी उमेदवारी देण्याचं नकार दिला. त्यामुळं मी ओबीसी बहुजन पार्टीवर नाराज आहे असेल तर काही भाग नाही आहे, कारण मी त्यांच्या निकषात बसलो नाही. कारण माझी आर्थिक जर परिस्थिती स्ट्रॉंग असती, माझ्याकडे आर्थिक जर बरं असतं तर मी आज त्या पार्टीचे उमेदवार घेऊ शकलो असतो.
म्हणजे आत्ता ही आपली उमेदवारी अपक्ष राहील तर दोन प्रस्थापित विरुद्ध ओबीसी बहुजन पार्टी विरुद्ध आपण अशी आपली उमेदवारी राहील
असं सांगताना नाही, कारण आत्ता आपण एकच पार्टी समोर धरतोय, बहुजन ओबीसी बहुजन आघाडी. तर अशा अनेक पार्ट्या आज आणि पार्टीने उमेदवारी ऑलरेडीच घोषित केल्यात. बहुजन ओबीसी राजकीय आघाडी बी आहे, त्यानंतर यशवंत सेनेने उमेदवार दिला आहे, त्यानंतर इंडिया तिसरी आघाडी आहे त्यांनी एक उमेदवार देण्याचं घोषित केलं आहे आणि आता लवकरच वंचितचे बी उमेदवार येईल. त्याच्यामुळं हे जे माझी जी उमेदवारी आहे ही प्रस्थापित ओबीसीच्या विरोधातली उमेदवारी नाही आहे. तर माझा जो विषय आहे की माझी उमेदवारी ही एक ओबीसीसाठी आंदोलन आहे, ही उमेदवारी नाही आहे. हे ओबीसीसाठीचं जे आंदोलन आहे या आंदोलनाची मुहूर्तमेढ आहे आणि हे असेच चालू राहणार आहे. हे फक्त हे उमेदवारी ह्या एक त्याचा माध्यम आहे.
आत्ता आपण म्हटलं की वंचित देखील उमेदवारी जाहीर करणार आहे. या वंचितने उमेदवारी जाहीर केली तर ओबीसी बहुजन पार्टीला त्याचा काही तोटा होऊ शकतो का, किंवा जे दोन प्रस्थापित आहेत त्यांच्या मताधिक्यावर त्याचा काही परिणाम होऊ शकतो का?
आत्ता जर बारकाईने पाहिलं तर मतदार राजा हा शहाणा झाला आहे. मोबाईलमुळं सगळ्या गोष्टी मतदारांना समजलेल्या आहेत. त्याच्यामुळं मतदान करताना जो मतदार आहे तो विचारपूर्वकच मतदान करत, कितीही उमेदवार असले त्यातून एकाच उमेदवाराच्या मागे ही जनता जाणार आहे. एक मात्र नक्की आहे की प्रस्थापित विखे असतील, लंके असतील, या दोघांनीही ओबीसी समाजाच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. हे आज ओबीसी समाजातील ओबीसी मतदार आहे तो विसरलेला नाही. सुजयदादा विखे यांनी एक मराठा लाख मराठाची घोषणा देत एक अर्थानं मराठा समाजाला त्यांनी मराठा आरक्षणाला त्यांचा पाठिंबा होता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यांच्या वडिलांनी सांगितलं की छगनरावजी भुजबळ साहेबांनी राजीनामा द्यावा आणि मग ओबीसी बाबत वक्तव्य करावं. त्यांनी सुद्धा एका अर्थाने मराठा समाजाला पाठिंबा दिला होता, मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा दिला होता. त्यानंतर निलेशजी लंके साहेब तर विधान भवनाच्या गेटवर जाऊन बसले होते आणि त्यात त्यांनी स्पष्ट सांगितलं की सरसकट मराठा समाजाला आरक्षण हे ओबीसीमधून मिळलं पाहिजे. म्हणजे ह्या ज्या गोष्टी ह्या दोन्ही उमेदवारांनी केल्या आहेत त्याच्यामुळं आज जरी ओबीसी समाज त्यांच्या पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, परंतु मताच्या रूपात तो नक्कीच ओबीसीच उमेदवारांना मतदान करेल हे मात्र नक्की आहे.
आत्ता आपण पाहतोय की जे काही प्रस्थापित दोन आहेत त्यांच्यासोबत आपले ओबीसी बांधव हे प्रचार करताना दिसत आहेत किंवा त्यांना वेगवेगळी पदं त्यांनी दिलेली आहेत, याबद्दल आपलं मत काय?
मुळातच विषय असा आहे की प्रस्थापित ओबीसी हा आजपर्यंत या प्रस्थापित मराठा राजकारण्यांच्या दबावाखाली आहे, त्यांचा तो गुलाम आहे. आज आपण जर srigonda तालुक्याचा जर विचार केला तर आज srigonda तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे 6 गट आहेत आणि 12 गण आहेत. तर या 6 जिल्हा परिषदेच्या गटामध्ये जिल्हा परिषदेचे तिकीट ओबीसीना किती मिळाले हा एक प्रश्न आहे. एकही तिकीट त्यांना दिलं नव्हतं. पंचायत समितीमध्ये 12 गण आहेत, त्यापैकी किती जागा मिळाल्या? खाली 2 जागा मिळाल्यात. म्हणजे ओबीसी बांधव हा या प्रस्थापितांच्या मागं का फिरतो हा मला सगळ्यात मोठा प्रश्न पडलेला आहे. चिरीमिरीसाठी जर फिरत असेल आणि त्याच्यासाठी जर ओबीसी बांधव ह्या प्रस्थापित मराठ्यांच्या दावणीला बांधत असेल तर हे साफ चुकीचं आहे. प्रस्थापित ओबीसी बांधवांना मी माझी विनंती आहे की आपण जागेवर या, आपल्याला यांच्या मागं पळून आपल्याला राजकीय पद आपल्याला मिळणार नाहीत. राजकीय पद मिळवण्यासाठी आपल्याला स्वाभिमानानं लढाई करावी लागणार आहे आणि हे स्वाभिमानानं लढाई करण्यासाठी आपल्याला एका उमेदवाराच्या पाठीमागं, एका ओबीसी उमेदवाराच्या पाठीमागं आपण जर आपलं मताद्वारे उपद्रव्य मूल्य सिद्ध केलं तर खऱ्या अर्थानं आपण येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या ज्या मनातल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतील. परंतु तुम्ही आज प्रस्थापित मराठ्यांच्या मागे लागून तुम्हाला त्या ठिकाणी पदं मिळणार नाहीत हे तुम्हाला मी लिहून देतो. मला सांगा, आज एवढ्या आपण प्रस्थापित ओबीसी प्रस्थापित मराठ्यांच्या मागं पळत आहे, आपल्याला प्रस्थापित मराठा समाज हा विधानसभेची उमेदवारी देऊ शकतो का? हा साधा माझा प्रश्न आहे. जे ओबीसीमध्ये जे प्रस्तावित त्यांच्या मागे फिरतात त्यांना माझा सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की आपल्याला विधानसभेची उमेदवारी मिळणार आहे का? आपल्याला जिल्हा परिषदेची उमेदवारी मिळणार आहे का? आपल्याला पंचायत समितीची उमेदवारी मिळणार आहे का? आपल्याला ग्रामपंचायतीची उमेदवारी मिळणार आहे का? या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि मग त्यांच्या मागं लागा. त्यांचा शब्द घ्या तुम्ही. आज प्रस्थापित दोन्ही जे प्रस्थापित आहे त्यांच्याकडून शब्द घ्या की विधानसभेची उमेदवारी ही प्रस्थापित ओबीसी समाजाला आम्ही द्यायला तयार आहोत, हा शब्द घ्या आणि मग तुम्ही त्यांच्या मागे जा. मी सुद्धा माझं चाललेलं आंदोलन एका मिनिटात थांबवतो आणि मी तुमच्याबरोबर येतो. हा शब्द त्यांना त्यांची द्यायची तयारी आहे का विचारून घ्या आणि मग आपण आपला निर्णय घ्या. नाही का आपण एक पंचायत समिती सदस्य होण्यासाठी जर एवढं धावपळ करत असाल, जिल्हा परिषद सदस्य तर आपल्याला देऊ शकत नाही. 6 जिल्हा परिषदच्या गटामध्ये एक उमेदवारी हा प्रस्थापित मराठ्यांनी 2017 साली एक उमेदवारी आपल्याला दिली नाही. आपण याचा कधी विचार करणार आहात का? srigonda नगरपालिकेच्या नगरसेवकांची संख्या आता घटत चाललेली आहे. नगराध्यक्ष सुद्धा आज ओबीसींचा होणं गरजेचं असताना त्या ठिकाणी आपल्याला मराठा समाजाचा नगराध्यक्ष आपल्याला म्हणजे मिळाला. त्यासाठी सुद्धा आज जे प्रस्थापित ओबीसी होते ती कुणाच्या बाजूने होती त्या काळामध्ये, याचा बी प्रस्थापित ओबीसीने विचार करणं काळाची गरज आहे.
आपण माझा निर्धार, माझा नगर दक्षिणचा सर्वांगीण विकास हे ध्येय ठेवून निवडणूक लढवणार आहात का?
100% माझं जे काम आहे ते सगळ्यात पहिल्यांदा जर सांगायचा विषय असेल तर नगर दक्षिणमधील माझा शेतकरी जगला पाहिजे आणि शेतकरी सुखी तर जग सुखी या उक्तीप्रमाणे येणाऱ्या कालावधीमध्ये शेतीला जर चांगले दिवस आणायचे असतील तर शेतीला पाण्याची उपलब्ध करून देणं ही काळाची गरज असेल आणि ते काम मी येणाऱ्या कालावधीमध्ये पूर्ण करेन. कारण शेतकऱ्यांना पाण्याशिवाय शेती होऊ शकत नाही आणि पाण्याशिवाय शेती होत नसेल, आहे त्या धरणांमधील, आहे त्या डॅममधील, आहे त्या बंधाऱ्यांमधील, आहे त्या तळ्यामधील शेतीला पाणी आता पुरेसं नाही. त्याच्यामुळे याच्यापेक्षा जास्तीत जास्त धरणे कसे बांधता येतील, समुद्रात जाणारं पाणी आपलं कसं थांबवता येईल याच्यावर विचार करून लवकरात लवकर याच्यावर अंमलबजावणी करून आपल्या शेतकऱ्यांना पाण्याच्या बाबतीत एक स्वावलंबी करण्याचा माझा हा निर्धार असेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, शेतकऱ्यांनी पिकवलेला माल हा जर आता आपण उदाहरण घ्यायचं झालं की गहू जर आपण पकडला किंवा ज्वारी पकडली, बाजरी पकडला, हा विषय जर आपण लक्षात घेतला तर ज्वारी, गहू, बाजरी ज्या टायमाला विक्री होतं त्या काळामध्ये म्हणजे त्याचे 2200, 2300 ते 3000पर्यंतचे क्विंटलचे दर असतात आणि तेच एक 5 ते 6 महिन्यात त्याच्या दरामध्ये दुप्पट तिप्पटने वाढ होती. तर हे का होतं तर आपल्याकडे शेतमाला जो पिकवलेला शेतमाल आहे त्याची साठवण साठवणूक करण्यासाठी उपलब्ध सामग्री नसते, जागा नसते. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये असे गोदामे तयार केले जातील की जे शेतकऱ्यांना त्यांचा माल हा त्या गोदामात त्यांना सुरक्षितरित्या ठेवता येईल आणि ज्या टायमाला बाजारभाव निघेल त्या टायमाला जर शेतकऱ्यांनी तो माल विकला त्याच्या खिशात 2 रुपये त्याच्या खिशात पडतील, अशी व्यवस्था इथून पुढच्या काळात केली जाणार आहे. कांद्याचा बाबतीत झाला विषय, कांद्यासुद्धा एक कांद्यासाठी एक मोठी वाखार तयार करण्याचा माझा प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावामध्ये तयार करण्याचा माझा तयार करण्याचा एक मानस आहे की जेणेकरून कांदासुद्धा शेतकऱ्यांनी एप्रिल मेमध्ये कांदा, उन्हाळी कांदा विक्री होतो, अख्खा कांदा तयार झाला की आपण लगेच पाठवतो, आपण तो आर्मी ठेवण्यासुद्धा कष्ट घेत नाही. आणि तोच कांदा ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जर पाहिला त्या कांद्याचे दर 80-90 रुपये जातात आणि आजचे दर पाहिले तर 10-12 रुपये जातात. हे सुद्धा कांदा आपण साठवणूक करून ठेवला तर खऱ्या अर्थाने त्याला सुद्धा एक चांगलं बाजारभाव शेतकऱ्यांना मिळतील. शेतकऱ्यांना दुसरी महत्त्वाची गोष्ट, शेतात पिकवलेला माल जोपर्यंत शेतकरी शेतात पिकवलेला माल स्वतः ग्राहकाच्या ताब्यात देत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला न्याय मिळणार नाही. आणि त्यासाठी शेतकरी ते थेट ग्राहक ही सेवा कार्यान्वित करण्यासाठी मी शासकीय स्तरावरून यासाठी प्रयत्न करेन आणि शेतकरी ते ग्राहक थेट सेवा ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा माझा मानस असेल की जेणेकरून शेतकऱ्याच्या खिशात 2 रुपये मिळून जातील. आता उदाहरण द्यायचं तर मी लिंबू शेतीबद्दल बोलून, आज लिंबू श्रीगोंद्यामध्ये 70 ते 80 रुपये किलो आहे, परंतु तेच लिंबू जर तुम्ही आज मुंबईला पुण्याला जर तुमचे नातेवाईक असतील त्यांना संपर्क करून विचारा एका लिंबाची किंमत काय, तर आज तुमचा कोणताही नातेवाईक तुम्हाला सांगणार नाही की 10 रुपयाच्या खाली एक लिंबू मिळतं. जर 10 रुपयाचा जर एक लिंबू असेल, किलोमध्ये सर्वसाधारण लिंबू जर पकडले तर किलोमध्ये 30 लिंबू बसतात. तर एका लिंबाची किंमत <clears throat> 10 रुपये तर 30 लिंबाची किंमत 300 रुपये, 300 ते 400 रुपये किलो लिंबू आज ग्राहकांना विकत घ्यावं लागतं आणि आपण ते विकतो 70 रुपये किलोने. मग ही जी सिस्टीम आहे तर माझं हेच म्हणणं आहे की बुवा तिथं 300 जातं ना, आपण 200 त्या ग्राहकाला देऊ, ग्राहकाचे 100 रुपये वाचतील आणि शेतकऱ्याला सुद्धा 70चं लिंबू 200ला विकायला मिळेल, म्हणजे साधारणतः 130 रुपये त्याला किलो मागं त्याला वाढून मिळतील. त्यातला 10 रुपये आपण खर्च काढून घ्या तरीही शेतकऱ्याला जवळपास 60 ते 50 ते आपला 110 ते 120 रुपयाचा प्रॉफिट हा शेतकऱ्यांना किलो मागं झाल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळात वेळ काढून माहिती दिली त्याबद्दल.
धन्यवाद.